राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास पोषक हवामान होत आहे. आज 2 सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असल्याने दक्षतेचा इशारा आहे. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात पावसाचा जोर ओसरला असून तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी कोसळत आहेत. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा आणखी वाढलाय. सोमवारी म्हणजेच काल 1 सप्टेंबर रोजी सकाळपासून राज्यात ढगाळ हवामानासह पावसाचा शिडकावा होतोय. सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 33.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज 2 सप्टेंबर रोजी चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, हिंगोली, नांदेड, गोंदिया जिल्ह्यात जोरदार पावसाची तर उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि उर्वरित विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.